sankalp news marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
वाई येथील गीतांजली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या बेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक सहा ते बारा जानेवारी या सप्ताहात मोफत आरोग्य तपासणी आणि सवलतीच्या दरात उपचार व शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. कैलासवासी डॉक्टर जयघोष कद्दू यांनी चार दशकांपूर्वी वाईमध्ये गीतांजली हॉस्पिटलची स्थापना केली. योग्य मार्गदर्शन, नेमके उपचार आणि आपुलकीतून रुग्णांना समजावून घेत केले जाणारे उपचार यामुळे गीतांजली हॉस्पिटलची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढतच गेली. वर्धापन दिन सप्ताहानिमित्त सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन दरम्यान पोटदुखी, थायरॉईड आदींबाबत जनरल लॅप्रोस्कोपिक सर्जन व एंडोस्कोपिस्ट डॉक्टर सिद्धांत जयघोष कद्दू उपचार करणार आहेत. मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी प्लास्टिक सर्जरी क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर पुष्कर देशपांडे रुग्ण तपासणी करतील. बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी जनरल फिजिशियन डॉक्टर रुचा सिद्धांत कद्दू या रक्तदाब, हृदयरोग, मधुमेह, संधिवात, थायरॉईड, लकवा, श्वसनविकार, किडनी विकार या आजारांवरील रुग्णांची तपासणी करणार आहेत. गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण पाटील हे रुग्णचिकित्सा करतील. तर त्याच दिवशी दुपारी दोन ते सायंकाळी पाच या वेळेत डॉक्टर हर्षवर्धन सायगावकर हे हृदयरोगबाबतच्या रुग्णांची तपासणी करणार आहेत. शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी मूत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर सायली पाटील सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत रुग्णचिकित्सा करतील. शनिवार दिनांक अकरा जानेवारी रोजी ऑन्कोसर्जन डॉक्टर मनोज लोखंडे सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत सर्व प्रकारच्या कॅन्सरवरील उपचारांबाबत मार्गदर्शन करणार आहेत. तर त्याच दिवशी त्याचवेळी मॅक्सिलोफेशियल सर्जन डॉक्टर श्रेयस जैन हे जबड्याच्या आजारांबाबत उपचार करणार आहेत. दरम्यान रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी न्यूरोसर्जन डॉक्टर अरिहंत पाटील आणि न्यूरोफिजिशियन डॉक्टर दीपांजली कद्दू पाटील हे तज्ज्ञ सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत मेंदू आणि मणक्याच्या आजारांबाबत रुग्ण तपासणी करतील. नसांची तपासणी आणि मेंदूचा आलेख यावरील उपचार अवघ्या एक हजार रुपयांमध्ये करण्याची सुविधाही वर्धापन दिनानिमित्त उपलब्ध करण्यात आली आहे. हॉस्पिटलच्या बेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित या रुग्णचिकित्सा उपक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच या हॉस्पिटलमध्ये शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सर्व रेशन कार्ड धारकांसाठी मोफत अँजिओप्लास्टीसह काही शस्त्रक्रिया आणि उपचार उपलब्ध आहेत. शस्त्रक्रिया, M R I, C T scan, mammography आणि पॅप्समियरसाठी नावनोंदणी आवश्यक असून अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.